भारत कांगणे, वर्ग चौथा. मराठवाडा आमचा मान, सन्मान आणि अभिमान उत्साहाने साजरा करू. मराठवाड्याचा मुक्ती संग्राम, मराठवाड्याचा मुक्ती संग्राम. आज सतरा सप्टेंबर आपण मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करत आहोत. सर्वांना मुक्ती संग्राम दिनाच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो. आपला आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य झाला, पण आपला मराठवाडा निजामाच्या तावडीत होता. निजामाचा अन्याय आपली जनता सहन करत होती. या अन्यायाविरुद्ध सरदार वल्लभभाई पटेल, स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली मुक्ती संग्राम सुरू झाला. शेवटी सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला आपला मराठवाडा मुक्त झाला. मित्रांनो, आपला मराठवाडा संतांची, शूरवीरांची भूमी आहे. ही मायभूमी खूप पावन आहे. कष्ट, मेहनत, अभ्यास करून आपण खूप मोठे होऊया. आपल्या आई वडिलांचे, गुरुजनांचे स्वप्न साकार करूया. तरुणांना व्यसनाला दूर सारा, तेव्हाच आपली प्रगती होऊ शकेल. या पावन सुजलाम सुफलाम भूमीचा आपण आदर्श नागरिक बनवूया, तेव्हाच आपली मराठवाड्याची, पर्यायाने देशाची प्रगती साध्य होऊ शकेल. एवढे बोलून मी माझे भाषण थांबवतो. जय हिंद, जय भारत.